जय जगदंब, जय भवानी. सर्वांना गुप्त नवरात्रीच्या खूप शुभेच्छा. देवी साधकांसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे आषाढ महिना सुरू होत आहे सव्वीस तारीखपासून आणि तेव्हाच सुरू होते आहे देवीचे गुप्त नवरात्र. गुप्त नवरात्र यासाठी प्रसिद्ध असते की ह्या गुप्त नवरात्रीमध्ये आपल्या ज्या साधना असतात, गुप्त साधना, कुठल्या आपल्याला स्वतःला सिद्धी प्राप्त करण्यासाठी, स्वतःला सिद्ध होण्यासाठी आणि देवीच्या पाशी, देवीच्या जवळ जाण्यासाठी तर ह्या साधना केल्या जातात. याने जगदंबेची विशेष कृपा प्राप्त होते. नऊ दिवसांचं हे नवरात्र असते. या महिन्यामध्ये आपण देवीचे उपवास, व्रत, स्तोत्रपाठ, देवीचे पाठ, जागरण, गोंधळ, नवचंडी अशा कोणत्याही प्रकारच्या साधना, तसेच जर का तुम्ही शाक्त पंथातून असाल म्हणजे शक्तीचे उपासक असाल तर आपल्या गुरुमंत्राची विशेष करून साधना अनुष्ठान या नवरात्रामध्ये जरूर करावे. जय भवानी, जय जगदंब.